दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अधिकृत काँग्रेस पक्षाकडे आज शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडं तरी सर काँग्रेस पक्षाने घालून दिलेल्या सर्व अटी व शर्ती मी मान्य करून आज माझे सहकारी सगळे दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग सरपंच चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेच्या उमेदवारी मिळव म्हणून तिकिटाची मागणी केलेलं आहे गेले तीस पस्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत अस काम करत आलेलं आहे त्या कोणावरपासून मी कामाला सुरुवात केली सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केली आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो पूर्वीचं तीस वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब आदरणीय खासदार ताई शिंदे शिंदेताई यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे काम करत असताना सत्ता असो किंवा नसो ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचं सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि मा अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चैतनभाऊ नरोडेकडे आज सादर केला त्यावेळेस मी पाठीमागचं पार्श्वभूमी काँग्रेस पक्षाचा ओळखून आणि मी केलेलं कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मुळे म्हणून मी मागणी केलेला आहे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांदा लावून पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं के तालुक्यामध्ये केलो जिल्ह्यामध्ये केलं विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिलो आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेला आहेत आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार प्रणित्ताई यांनी चौऱ्याहत्तर म हजार मताधिकाणी निवडून आलेले आहेत मला श्रेष्ठींना अध्यक्ष शहराध्यक्ष आणि श्रेष्ठींना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटते ज्याने आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकनं के काम केलं एकनिष्ठ राहिले आणि आत्तापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्षाचं पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचं पार कार्यक्रम राबवले तसलं एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा न्याय मिळेल ही अपेक्षा वाढतो दिलं तरी मी पक्षाबरोबर राहणारच आहे नाही दिलं तरी बी मी पक्षाबरोबरच राहणार आहे आणि ताईसाहेब आणि मोठेसाहेब शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करणार आहे आज रीत सर मी काँग्रेस पक्षाकडे तिकीटाची मागणी केलेलं आहे एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि माझं काम चालू ठेवतो